घरची बिकट आर्थिक परिस्थिती असलेल्या दोन वेगवेगळ्या कुटुंबातील शिवज्ञा सातपुते या एक वर्षाच्या आणि समर्थ देवकर या तीन वर्षाच्या चिमुकल्यांची हृदयाशी निगडीत अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या सहकार्याने करण्यात आल्या. जहांगीर हॉस्पिटलमध्ये तब्बल पाच ते सहा तास चाललेल्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे झाल्या आहेत. शस्त्रक्रियेनंतर जहांगीर रुग्णालयाचे विश्वस्त, पदाधिकारी व दोन्ही कुटुंबियांनी मंदिरात गणरायाचे दर्शन घेत आरती केली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत आर्थिक परिस्थिती नसलेल्या रुग्णांच्या शस्त्रक्रिया विविध रुग्णालयात करण्यासाठी पुढाकार घेतला जातो. त्याअंतर्गत दोन चिमुकल्यांच्या यशस्वी शस्त्रक्रिया नुकत्याच जहांगीर रुग्णालयात झाल्या. त्यानंतर मंदिरात आरती करण्यास जहांगीर हॉस्पिटलचे chairman doctor H C Jahangir, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विनोद सावंतवाडकर, गोपाळ फडके, डॉक्टर अशोक घोणे, ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे मंगेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. डॉक्टर एच सी जहांगीर म्हणाले, दगडूशेठ गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने दोन्ही चिमुकल्यांची अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. दगडूशेठ गणपती ट्रस्टचे रुग्णसेवेचे कार्य खूप मोठे असून आम्ही कायम या कार्याला पूर्णपणे सहकार्य करू. महेश सूर्यवंशी म्हणाले, ट्रस्ट आणि विविध रुग्णालयांच्या माध्यमातून गरजूंना विनामूल्य आरोग्य सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
माझं नाव अभिजित विजय देवकर. माझा मुलगा समर्थ देवकर, त्याला फुल क्रिटिकल कंडिशन होती, त्याला हृदयाला होल होतं. तर माझं ऑपरेशन संपूर्ण मोफत झालं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार मानतो. मी पुण्यामध्ये येरवड्यामध्ये राहतो. गेला होतो पण कुठं मदत नाही भेटली. जहांगीर हॉस्पिटलमध्ये मदत भेटली, माझी खूप मदत झाली.
नमस्कार, माझे नाव सुमित रमेश सातपुते. माझा मुलगा अ, शिवाद्य सातपुते, त्याच्या हार्टची ओपन सर्जरी होती. कुठे पण म्हणजे जास्त क्रिटिकल असल्यामुळे इकडे होत नव्हतं, परंतु आम्हाला जहांगीर हॉस्पिटल आणि दगडूशेठच्या मार्फत अ, भरपूर काही सेवा झाल्या. म्हणजे स- भरपूर जणांनी मदत केली. त्याच्यामध्ये आमचे अशोक डॉक्टर घोणे सर पण होते. भरपूर जणांनी मदत केली असल्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आदा आभार. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. सर्वांनी आम्हाला खूप मदत केली.
माझं नाव विनोद सावंतवाडकर. मी जहांगीर हॉस्पिटलमध्ये सी ई ओ म्हणून कार्यरत आहे. अ, सर्वप्रथम अ, दगडूशेठ अ, संस्थेचं फार फार आभार, कारण because of them I think so we have been able to provide good services to the needy people. We would require such kind of more and more associations to come forward. As a hospital, we have been working very hard. Our entire team of doctors, paramedic and all the administrators work very hard to provide good services to the people. But Dagdusheth Sansthan has been with us since very long time.
अँड असे संस्थानामुळे आपल्याला खूप ऊर्जा भेटते. आता इकडनं आपण जाताना पण आपले डॉक्टर आणि आमचे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टीम आहे ती शंभर टक्के जास्त एनर्जीमध्ये जाणार. आणि त्याचबरोबर हे जे दोन छोटे बाळ त्यांना आपले आपण ऑपरेशन केलं त्यां त्यांना आणि त्यांच्या पॅरेंट्सला पण congratulations and I wish them all the very good health and a good life. And thank you so much once again to Dagdusheth Sansthan and all their trustees and uh, their office bearers and the uh, social worker team of Jehangir Hospital. Thank you so much.
Jai Ganesh. Me doctor Ashok Ghune, Jehangir hospital senior surgeon, senior मे मे आज इथे जे दगडूशेठ गणपती बाप्पाच्या समोर आमच्या दोन लहान मुलांची आरती आम्ही इथं केलेली आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे हे अत्यंत अवघड शस्त्रक्रिया होत्या. हा जो शिवाज्ञा सातपुते, वय वर्ष एक वर्ष, हे जे अत्यंत क्रिटिकल आजार होता, congenital cyanotic congenital cyanotic heart disease, tetralogy of Fallot, pulmonary stenosis, A S D, V S D असे ह्याला भयंकर आजार होते. अत्यंत क्रिटिकल सर्जरी होती. ऑपरेशनला खर्च पाच लाख चोवीस हजार होता. हा ऑपरेशन कुठंच होत नव्हतं, परंतु त्यांना दगडूशेठ गणपतीमधून आमच्या हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. त्यामुळे आम्ही ह्या मुलाचे ऑपरेशन यशस्वीपणे करू शकलो, मोफत करू शकलो. हा मुलगा जवळजवळ नऊ दिवस व्हेंटिलेटरमध्ये होता. इतकी याची कंडिशन खराब खराब होती, परंतु जहांगीर हॉस्पिटलच्या टीममुळे व डॉक्टरांच्या अथांग प्रयत्नामुळे, श्री गणपती गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे या मुलाला नवीन जीवदान मिळालं. त्यामुळे आम्ही खूप खूप आभारी आहोत बाप्पाचे, सर्व टीमचे. दुसरं म्हणजे समर्थ देवकर, वय वर्ष तीन, याला A S D closure, pulmonary stenosis व हायपरटेन्शन आजार होता. अत्यंत क्रिटिकल ऑपरेशन होतं हे. पैसे नव्हते दोघांच्या, दोघाही मुलांकडे पैसे नव्हते, पैशाचा दोघांना निधी अभाव होता, परंतु आमच्या जहांगीर हॉस्पिटलमधून त्याला आम्ही निधी जमा करून दिला व हे ऑपरेशन टोटली मोफत यशस्वीपणे पूर्णपणे केले. दगडूशेठ गणपती मंदिरमधून गेल्या वर्षभरात अठरा मुलं आलेले आहेत आमच्याकडे व त्यांचे ऑपरेशन आम्ही मोफत करू शकलो. आता श्री दगडूशेठ गणपती मंदिरचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. त्यांच्यामुळे हे पेशंट आमच्याकडे गरीब गरजू महाराष्ट्रातून सर्व पेत पेशंट येतात व आम्ही त्यांना उत्तम प्रकारे सेवा देऊ शकतो, त्यांचे ऑपरेशन मोफत करू शकतो. तरी माझे तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे की असे कोणी गरजू पेशंट असतील महाराष्ट्रातली, आपण कधीही आमच्याकडे पाठवा, आम्ही त्यांना उत्तम सेवा देऊ. श्री गणेशाची कृपा आमच्यावर आहे, त्यामुळे आपण त्यांचे ऑपरेशन मोफत यशस्वीपणे करू शकतो. जय हिंद, जय गणेश.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्णसेवा अभियानाच्या अंतर्गत आपण वेगवेगळ्या रुग्णांना दगडूशेठच्या वतीने आणि समाजातील जी प्रथितयश हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या वतीने विनामूल्य सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या सेवेचाच एक भाग म्हणून ज्या दोन छोट्या मुलांना जहांगीर हॉस्पिटलमध्ये आपण हृदयाच्या शस्त्रक्रिया करून दिल्या, ते दोघी दोन्ही फॅमिली ह्या ग्रामीण भागातल्या आहेत. अतिशय हालाकीची परिस्थिती त्या दोन्ही कुटुंबियांची आहे आणि ती दोन छोटी बालकं त्यांच्या हृदयावर जी शस्त्रक्रिया आहे ती नेहमीची नव्हती, ती अतिशय क्लिष्ट होती आणि त्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली जहांगीर हॉस्पिटलच्या ही अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली, ज्याचा खर्च जवळजवळ आठ ते साडेआठ लाख रुपये एका सर्जरीला हा येत असतो. परंतु द श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि जहांगीर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने जहांगीर हॉस्पिटलनी ही ह्या सर्जरी विनामूल्य करून दिलेल्या आहेत आणि त्या दोन लहान बाळांच्या चेहऱ्यावर एक हास्य त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्या कुटुंबालाही खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने हे सगळं घडलं आहे आणि समाजामध्ये असे जे पेशंट्स आहेत की ज्यांना प्रतिकूल परिस्थिती आहे परंतु उपचार घेणं किंवा शस्त्रक्रिया करणे शक्य नाही, त्यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या ऑफिसमध्ये संपर्क साधावा आणि ह्या माध्यमातून जमेल तेवढी सेवा करण्याचा निश्चितपणे प्रयत्न हा दगडूशेठच्या वतीने आम्ही करत राहू. धन्यवाद. जय गणेश.